किती? 4000. सन्माननीय सुपेकर सर, त्यांच्यासोबत आलेले RB Shinde sir, सर्वांचं मान्यवरांचं मनापासून या ठिकाणी स्वागत. साहेब आपल्या या ठिकाणी आगमन झालं, त्यांच्या समेत आर्किटेक्ट तेजसराव हिंगे, आपले स्वागत.
पाय गुतावले म्हणून ते कोल्यात आला.
बोला पहिला अविनाश शेट्टी, 600 ना?
जा ना.
धन्यवाद.
रमेश मुक्ताजी टावरे, कंपनी सेक्रेटरी, त्याचप्रमाणे अवसरी बुद्रुक गावचे सुपुत्र आणि कांदा बटाटा व्यापारी गुलटेकडी श्री प्रवीण शेठ देवंतराव हिंगे पाटील. चला, मान्यवरांना विनंती आहे, आपण कुस्ती जोडण्यासाठी प्रवीण शेठ या. बापू.
त्याला फुलमाळी सुद्धा.
मदनराव शेवाळे पाहुण्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं आणि ही कुस्ती जोडायची. बापू, या महिला पैलवानांचा सन्मान करायचा आहे.
या डोंगरगण, खेड आणि डोंगरगण जोडा सन्मान.
डॉक्टर कुस्ती अलीकडे घ्या जरा.
शेट्टीने धरलेल्या पैलवानावर 3000 रुपये.
तेलकुटचे वरिष्ठ, मुंबई या ठिकाणी पोलीस खात्यामध्ये काम केलेले आमचे सन्माननीय येलकर साहेब, आपले स्वागत, धन्यवाद.
कैलासवासी दीपक आबाजी टेमकर स्मरणार्थ श्री तेजस दीपक टेमकर, त्याचप्रमाणे कैलासवासी खंडेराव हरिभाऊ चव्हाण स्मरणार्थ मातोश्री टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे प्रोप्रायटर श्री दत्तात्रय खंडे, भोसरीचे दमदार आमदार यांच्या वतीनं एक गदा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि शेवटची कुस्ती 11,118 रुपयाची कुस्ती विष्णुचंद धर्माजी हिंगेवाडील काका यांच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या दोन कुस्त्या या ठिकाणी शेवटच्या होणार आहेत. तत्पूर्वी ज्या जे पैलवान त्या ठिकाणी कुस्त्या करायचे राहून गेले असतील ना, विनंती ताबडतोब काचा करून या.
हात उलटा धरला हात.
झाली.
चढवलं एक हात हा इथून घालायचा आणि फक्त असं.
घातले होते पहिल्यांदा म्हणजे
हे पहा, अक्षयने धरलेल्या मला 3000 रुपयाचे बक्षीस आहे.
म्हटले मान दुखत होते.
हा काय?
हा, त्याच्यावर ते उठवले परत म्हटले अख्खा महिना.
एकदा वाजवा. अक्षयने धरलेल्या मुलावर 3000 रुपयाच्या ठिकाणी बक्षीस आहे. बघा, नंतर जोड लावत्या पटापटा. ज्या कुस्त्या लागल्या त्या पहिल्यांदा मंडळीला विनंती आहे.
इंगे पाटील यांच्याकडून 3551. आपण या ठिकाणी यायचे आणि कुस्ती जोडायची. चला ॲडव्होकेट साहेब, चला चला. प्रतिकराव चला. कोणता प्रत्येक सजव चला, दोघांनी गेलं तरी चालेल.
ते आपले स्वागत या ठिकाणी आपल्या
एक मिनिट थांबा. मान्य. चला, पुढची कुस्ती महिला पैलवान कितीची आहे? 1500 रुपयाची कुस्ती आहे. आणि ही कुस्ती जोडण्यासाठी कैलासवासी ज्ञानेश्वर नामदेव इंगे पाटील स्मरणार्थ संदीप ज्ञानेश्वर इंगे पाटील, त्याचप्रमाणे कैलासवासी शंकरराव रामजी शिंदे स्मरणार्थ शिवाज शेठ सखाराम शिंदे. चला पुन्हा बाई संदीप भाऊ, दोन्ही मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं आणि एक कुस्ती जोडून घ्यायची. पुन्हा शेठ.
या ठिकाणी समाज शेतकरी सोसायटीचे विद्यमान संचालक, केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये असलेले आपले PSI सन्मान्य तुकाराम नाबा झेंगे पाटील, आपण या ठिकाणी उपस्थित आहे, आपले स्वागत.
या ठिकाणी अवसरी बुद्रुक गावचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रा उत्सवासाठी दिनेश जेसीबी आणि बालाजी डीजे प्रोप्रायटर बाळासाहेब दाजी हिंगे पाटील अण्णा यांच्याकडून 5001 रुपयाची रोख देणगी या ठिकाणी आले. यात्रा कमिटीच्या वतीनं अण्णा आपल्या मनापासून हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत.
2000.
2000ची गोष्टी आहे आणि ही गोष्टी जोडण्यासाठी कैलासवासी सुवर्ण कांताराम बापू हिंगे पाटील विनंती आहे, आपण गोष्टी जोडण्यासाठी आखाड्यामध्ये यायचे. चला दिनेशराव महिपतराव हिंगे पाटील गोष्टी जोडण्यासाठी आखाड्यामध्ये यायचे. दोघांनी या, चला.
वेळ घालू नका दिनेश, चल. या ठिकाणी शिवशंभर प्रतिष्ठानचे सर्व आमच्या विकासराव पहिला विकासचे सर्व टीम.
चला, काय करा.
गुलाबराव असतील, महेश असेल, स्वप्नील असेल, सचिन असेल, गुलाब असेल, जावना असेल, सर्व आपल्या टीमचं मनापासून स्वागत.
शेवटच्या तीन कुस्त्या.
आपल्या करमणुकीसाठी शिवकन्या बडे नगरकर यांच्या या ठिकाणी तमाशा होणार आहे. तरी सर्व पाहुणे मंडळींनी, ग्रामस्थांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी मानसी उद्योग समूहाचे प्रमुख राजू हिंगे, गणेश चव्हाण, त्याप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी, आपलं मनापासून स्वागत. सागर पैलवान.
या ठिकाणी शेवटची कुस्ती 11,111 रुपयाची कुस्ती. थांबा एक मिनिट, हा. शेवटची कुस्ती 11,111 रुपयाची कुस्ती.
प्रतीक सातकर, भगत बाळासाहेब मारुती हिंगे पाटील, टावरवाडी नगरीचे सोसायटीचे, सुभाष विद्यालय सोसायटीचे विद्यमान संचालक उत्तमराव टावरे, आपले मनापासून स्वागत.
हिंद केसरी निशान बहादर नितीनराव खंडूचे हिंगे पाटील अर्थात डायमंड, आपण या ठिकाणी उपस्थित, आपले सहर्ष स्वागत.
त्याचप्रमाणे चेतनराव धुमाळ, आपले स्वागत, आपण उपस्थित झाला.
आणि चालू असलेल्या या कुस्तीसाठी स्वर्गीय विलासतात्या हिंगे पाटील यांच्या स्मरणार्थ हर्षवर्धन विलासतात्या हिंगे पाटील यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अवसरी बुद्रुकचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे अक्षय हिंगे, पंकज हिंगे, तीनही मान्यवरांच्या वतीनं 1000 रुपयाची वाढ झाली आणि शेवटची कुस्ती आता झाली 11,111 रुपये काकांचे, आशुतोष शांताराम बापू हिंगे पाटलांचे 1000 आणि विशाल अक्षय कुस्ती या ठिकाणी जोडली जाते. शेवटच्या कुस्तीसाठी 11,111 रुपयाच्या कल्याणराव बक्षीस या ठिकाणी विष्णू काका हिंगे पाटील यांच्या वतीने आहे. आशुतोष शांताराम बापू हिंगे पाटील यांच्या वतीने 1000 रुपये आहे. त्याचप्रमाणे विशाल शेठ, पंकज आणि अक्षय हिंगे पाटील यांच्याकडून त्याचप्रमाणे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.